प्लॅनिंग स्टेजमध्ये वेट हा सुद्धा खूप इम्पॉर्टंट पॅरामीटर्स आहेत. म्हणूनच आपले डॉक्टर्स आपल्याला म्हणत असतात की अरे तुम्हाला P C O D आहे तर तुम्ही आधी वजन कमी करा, म्हणजे हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स होईल. पण हे वजन कसं कमी करायचं, तर त्यासाठी आहे आजचा special flow. Welcome to Yoga with Sayali channel. Me Sayali Kalpesh Vaidya, the fertility and pregnancy yoga expert. गेल्या पाच वर्षात मी अनेक कपलना नॅचरल कन्सेप्शनसाठी मदत केलेली आहे. सो या फ्लोमध्ये मी शेवटी तुम्हाला काही डाएट टिप्ससुद्धा देईल, त्यामुळे हा फ्लो शेवटपर्यंत बघा आणि रेग्युलर ह्याच्यासोबत प्रॅक्टिस करा, म्हणजे तुमचा आयडियल वेट अचीव्ह व्हायला मदत होईल. चला तर मग करूया सुरुवात आपण सिम्पल सूर्यनमस्काराने. हा फ्लो फर्टिलिटी फ्रेंडली आहे, सो तुम्ही इझिली करू शकता. आपल्या फेस्टिव्ह सीझनमध्ये आपण खूप काही गोडधोड खात असतो, सो ते गोडधोड पचवण्यासाठी हा फ्लो तुम्हाला नक्कीच मदत करेल. चला तर मग करूया योगा फ्लो. पण ह्या योगा फ्लोसोबत तुम्हाला डाएट रुटीनसुद्धा छान फॉलो करायचं आहे. सो फर्स्ट आपण स्टँडिंग सूर्यनमस्कारपासून सुरुवात करतोय. सो प्लॅनिंग स्टेजमध्ये तुम्ही एक तीन सूर्यनमस्कार करू शकता. सो त्यासाठी कम्फर्टेबल उभं राहायचंय. ओम ह्रीं सूर्याय नमः. Two, backward bending. Three, Hastapadasana. Four, left leg back, अश्वसंचालनासन. ही क्रिया आपल्या फर्टिलिटीच्या दृष्टीने पण खूप इम्पॉर्टंट आहे. सो यामध्ये गुडघा अँकल जॉईंट एका लाईनमध्ये ठेवायचा आणि पाठचा पाय जास्तीत जास्त पाठी घेऊन जायचा आहे, जेणेकरून पेल्विक फ्लोअरला एक पॉझिटिव्ह ताण येतो. Five, both the legs back, plank position. Six, गुडघे, छाती, हनुवटी जमिनीवर. Seven, Bhujangasana. Eight, mountain pose. Nine, आता डावा पाय पुढे घ्यायचे. टेन, हस्तपादासन. स्लोली कमरेतून सरळ होत वरती यायचे. हा आपला एक राऊंड झाला. आपण अजून दोन राऊंड करूया. ओम रोम मित्राय नमः. Two, inhale. Three, exhale. Four, inhale. Five, exhale. Six, साष्टांग नमस्कार. Seven, inhale. Eight, exhale. Nine, inhale. Ten, exhale. Slowly come up. आता हळूहळू करूया, जेणेकरून फॅट बर्निंगला मदत होईल. ओम ह्रा भास्कराय नमः. ब्रिथिंग आपण थ्रू आउट नॉर्मल ठेवणार आहोत. टू, दोन्ही हात पाठी घेऊन जायचे आणि जस्ट लोअर बॅकमधून जेवढं होईल तेवढंच बेंड व्हायचंय.
थ्री, हस्तपादासन, कमरेतून पुढे झुकायचंय, दोन्ही हात रिलॅक्स, मान रिलॅक्स. फोर, राईट लेग पाठी घेऊन जायचे, पाठचा पाय जास्तीत जास्त एक्सपांड करायचे. इथे आपण आता थोडं व्हेरिएशन्स करण्याचा प्रयत्न करू. सो दोन्ही हात आपल्या गुडघ्यावर ठेवायचे, बॅक स्ट्रेट, चेस्ट छान एक्सपांड करायचे. इथे कम्फर्टेबल असेल तर दोन्ही हात वरती घेऊन जायचे अँड होल्ड. तुम्ही तुमच्या स्वतःच्या कॅपॅसिटीप्रमाणे करा. जर तुम्हाला योग प्रॅक्टिसची सवय नसेल तर तुम्हाला जेवढा होत आहे तेवढाच होल्डिंग करा. जसं तुम्ही कंटिन्युएशनमध्ये हा फ्लो कराल तशी तुमची हळूहळू स्ट्रेंथ बिल्ड होईल. दोन्ही हात आरामात खालती घेऊन यायच्यात, लेफ्ट लेग पाठी घेऊन जायचे अँड प्लँक. पूर्ण बॉडी एका सरळ रेषेत, नजर मॅटच्या टोकावर. सिक्स, साष्टांग नमस्कार, गुडघे, छाती, हनुवटी जमिनीवर. सेवन, भुजंगासन, दोन्ही हात स्ट्रेट वरती यायचे, चेस्ट एक्सपांड करायचे, ओटीपोट, लोअर बॅक वरचं प्रेशर फील करायचे. एट, डोकं जास्तीत जास्त मॅटच्या जवळ, यामुळे पूर्ण बॉडीला एक स्ट्रेच मिळतोय. Nine, right leg in between both the hands, pelvic एरियावर focus ठेवायचे. तुमचा पाय सुरुवातीला दोन हातांच्या मध्ये नाही आला, थोडा पाठी राहिला तरी चालेल. जशी फ्लेक्झिबिलिटी वाढेल तसा तुमचा पाय हळूहळू पुढे येईल. टेन, हस्तपादासन. स्लोली आपल्या कमरेतून सरळ होत वरती यायचे. सो हे मी तीन राऊंड केलेत, तुम्ही असे बारा राऊंडसुद्धा करू शकता. जर सूर्यनमस्कार येत नसेल तर Yoga With Sayali या यूट्यूब चॅनलवर आम्ही सूर्यनमस्कारचे स्पेशल व्हिडिओसुद्धा बनवलेली आहे. त्याची लिंक तुम्हाला आय बटनवर मिळेल. तुम्ही त्यावर क्लिक करून सूर्यनमस्कार प्रॉपर शिकून मग हे डेली तीन, सहा किंवा बारा यथाशक्ती प्रॅक्टिस करू शकता. तर तुम्ही इम्प्लांटेशन फेजमध्ये असाल, पिरियड सुरू असेल तर तीन सूर्यनमस्कार मोर दॅन इनफ आहेत. थोडंसं रिलॅक्स करायचं आहे, मग आपण काही वेट लॉस स्पेसिफिक आसन बघूया. दोन्ही हात रिलॅक्स, मान एका साईडला, जस्ट काही क्षण रिलॅक्स.
हळूहळू डोळे ओपन करायचे. आपण सुलभ चक्रासन करतोय, त्यासाठी दोन्ही पायांमध्ये कम्फर्टेबल डिस्टन्स, दोन्ही हात आपल्या कमरेवर, दोन्ही पायांवर इक्वल वेट ठेवायचं आहे. समोर एखादं घड्याळ इमॅजिन करायचं आहे, त्यात बारा वाजले, हळूहळू राईट साईडला बेंड व्हायचं आहे. बारा, एक, दोन, तीन. मान कम्प्लिटली रिलॅक्स सोडायचे, डोळे बंद. लेफ्ट साईडला जो ताण येतोय तो फील करा. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली सेंटरला यायचंय. कंटिन्युएशनमध्ये लेफ्ट साईडला बेंड व्हायचंय. लेफ्ट शोल्डर रिलॅक्स, मान लेफ्ट साईडला रिलॅक्स, राईट साईडचा ताण फील करायचा आहे. लक्ष आपल्या श्वासावर. डोळे बंद करून बॅलन्स जात असेल तर डोळे ओपन ठेवू शकता. यामुळे आपले साईडवर्ड जे फॅट्स आहेत ते बर्न होत आहेत. अल्टिमेटली बेली फॅट बर्निंगला सुरुवात होते. हळूहळू डोळे ओपन करायचं, स्लोली सेंटरला यायचंय, हनुवटी रेस करायचे अँड हलकसं बॅकवर्ड बेंड करायचं आपल्याला, पाठी झुकायचंय. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली मूव्ह फॉरवर्ड, मान रिलॅक्स, कोपरे रिलॅक्स. स्लोली डोळे ओपन करायचे, दोन्ही कोपरे पाठून जवळ घ्यायचे, हळूहळू वरती यायचे. वेल डन. दोन्ही पाय जे आहेत ते आता स्प्रेड करायचे. आपल्याला वीरभद्रासन सिरीज करायचे. त्यासाठी आपल्या उजव्या पायाचे बोटं उजव्या साईडला, उजवा पाय गुडघ्यात फोल्ड करायचे, गुडघा अँकल जॉईंट एका सरळ रेषेत ठेवायचे. डावा पाय तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार ॲडजस्ट करू शकता. दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेत, उजव्या हाताच्या बोटांवर बघायचे, लक्ष आपल्या श्वासावर.
यामुळे आपल्या लोअर बॉडी पार्टची स्ट्रेंथ वाढते, थाईसच्या इथले फॅट बर्न होत आहेत, आपली overall physical mental strength boost होते. स्लोली डोळे ओपन करायचे, रिव्हर्स वॉरियर करायचे, पीसफुल वॉरियर. जस्ट लेफ्ट साईडला बेंड व्हायचे, व उजवा हात डोक्याच्या वरून. हे व्हायब्रेशन्स तुम्हाला जाणवत आहेत ते फील करायचे आहेत. आपली बॉडी व्हायब्रेट होते. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली सेंटरला यायचे, दोन्ही हात रिलीज करायचे आहेत. उजव्या पायाची बोटं समोर, डाव्या पायाची बोटं डाव्या साईडला, डावा पाय गुडघ्यात फोल्ड करायचे, गुडघा ankle joint in one line, दोन्ही हात शोल्डर लाईनला, डाव्या हाताच्या बोटांवर बघायचा प्रयत्न करा. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली राईट साईडला बेंड व्हायचंय, साईडवर ताण फील करायचंय. आपण प्लॅनिंग स्टेजमध्ये आहोत, सो डायरेक्ट पोटावर ताण येईल अशी प्रॅक्टिस करत नाही आहोत, पण या साईडवर्ड बेंडिंगमुळे फॅट बर्निंगला मदत होते. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली सेंटरला यायचे, दोन्ही पाय सरळ करायचे, दोन्ही हात रेस करायचे. आपल्याला उपविशिष्ट कोणासन करायचंय. हनुवटी रेस करायचे आणि समोरून काहीतरी खेचतो असं फील करत स्लोली फॉरवर्ड बेंड करायचंय. दोन्ही पाय जास्तीत जास्त स्प्रेड करायचे अँड मेंटेन. गुडघ्याच्या पाठी हॅमस्ट्रिंग मसलवर जो ताण येतोय तो फील करा. यामुळे आपला हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स व्हायला पण मदत होते. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली लोअर बॅकमधून स्ट्रेट होत वरती यायचंय. दोन्ही पाय जवळ घ्यायचे आहेत. जस्ट काही क्षण रिलॅक्स. अशी वेगवेगळी आसनं तुम्ही माझ्यासोबत लाईव्ह प्रॅक्टिस करू शकता. आम्ही माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्राम्समध्ये ही तुमच्याकडनं करून घेतो. दोन्ही पाय आपल्याला स्प्रेड करायचे आहेत. आपण मलासन करतोय. दोन्ही हात नमस्कार पोझिशनमध्ये, आपले एल्बोज दोन गुडघ्यांच्या मध्ये ठेवण्याचा प्रयत्न करायचा. बॅक स्ट्रेट, यामध्ये राऊंडेड बॅक होऊ शकते किंवा हात असे रिलॅक्स नाही सोडायचे. कोपऱ्याने आपल्या गुडघ्याला छान प्रेस करायचं, सो आपल्या ग्रॉइन एरियाला एक छान स्ट्रेच मिळतोय. डोळे बंद, मेंटेन.
आम्ही आमच्या माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्राममध्ये स्पेशल डॉक्टर कन्सल्टेशन पण देतो, ज्यामध्ये आमचे M D Ayurveda, M D homeopathy doctors तुम्हाला मदत करतील तुमचं डाएट डिसाईड करायला, तुम्हाला काही होम रेमेडीज सजेस्ट करतील, सो that तुम्ही तुमचे फर्टिलिटी रिलेटेड चॅलेंजेस रिझॉल्व करू शकता आणि ते पण नॅचरली. हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली आपला उजवा हात उजव्या साईडला जमिनीवर ठेवायचा आहे, डावा हात वरती ओपन करायचा आहे, डाव्या हाताच्या बोटांवर बघायचं आहे. स्लोली डावा हात खालती घ्यायचा आहे, डावा हात जमिनीवर ठेवायचा आहे डाव्या साईडला, उजवा हात उजव्या साईडला ओपन करायचा आहे. आणि मैत्रिणींनो, तुमच्या ओव्हरीजवर ताण येतोय, वेट एक्स्ट्रा असेल तर कधी कधी एक रप्चर होत नाही, पी सी ओ डीचा इश्यू येतो, ओव्ह्युलेशन टाईममध्ये होत नाही, त्या केसमध्ये हे आसन तुम्हाला मदत करतंय. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली आपला हात खालती घेऊन यायचे आणि हळूहळू पाय गुडघ्यात सरळ करत उभं राहायचं. वेल डन. जस्ट काही क्षण रिलॅक्स. मग आपण अजून एक स्टँडिंग प्रॅक्टिस करू आणि खाली बसूया. आपल्याला देवी आसन करायचं आहे. त्यासाठी दोन्ही पाय जे आहेत ते परत स्प्रेड करायचे, गुडघे अँकल जॉईंट एका लाईनला, बॅक स्ट्रेट ठेवायचे, फॉरवर्ड बेंड करायचं नाही, बॅक स्ट्रेट, दोन्ही हात शोल्डर लाईनला, एल्बोमधून फोल्ड, ध्यान मुद्रामध्ये, डोळे बंद, मेंटेन. आपल्या पेल्विक एरियावर, आपल्या थाईजवर, गुडघ्यांवर, अँकल जॉईंटवर जो ताण येतोय तो फील करायचा आहे. हळूहळू डोळे ओपन करायचे, दोन्ही हात इंटरलॉक करायचे, आपल्या डोक्याच्या वरती घेऊन जायचे, स्लोली राईट साईडला बेंड व्हायचे, सेंटर, लेफ्ट साईडला बेंड व्हायचे, सेंटरला यायचे, दोन्ही हात रिलीज करायचे आहेत आणि दोन्ही पाय हळूहळू जवळ घ्यायचे आहेत. Very good. So आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे आणि गुडघ्यातून फोल्ड अँड फोल्ड करायचे. देवी आसन, वीरभद्रासन हे आपली स्ट्रेंथ बिल्ड करतात इमोशनल लेवलला ॲज वेल ॲज फिजिकल लेवलला. सो तुम्ही ऑन the mat ज्या स्ट्रेंथ प्रॅक्टिस करताय त्याचा तुम्हाला ऑफ the mat खूप जास्त इम्पॅक्ट जाणवेल. चलो आता खाली बसून प्रॅक्टिसेस करूया. सो कम्फर्टेबल खालती बसून घ्यायचंय. आपण एक ट्विस्टिंग आसनपासून सुरुवात करू ना, त्यामुळे तुमचं इन्सुलिन सिक्रेशन बॅलन्स व्हायला मदत होईल. सो दोन्ही पाय जवळ घ्यायचे, आपला उजवा पाय गुडघ्यात फोल्ड करायचा आहे, डावा हात उजव्या गुडघ्याच्या खालून टाकायचा आहे, उजवा हात आपल्या शरीराच्या पाठी उजव्या साईडनी पाठी बघायचं आहे, डोळे बंद, मेंटेन.
P C O डीमध्ये इन्सुलिन रेजिस्ट होतं, त्यामुळे डायबिटीस होण्याचे चान्सेस असतात. पण या ट्विस्टिंग प्रॅक्टिसेसमुळे आपलं इन्सुलिन बॅलन्स व्हायला, प्रॉपर सिक्रेट व्हायला मदत होते. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली समोर बघायचंय, डावा हात रिलीज करायचा आहे, उजवा पाय गुडघ्यात फोल्ड करायचा आहे, उजवा हात आपल्या शरीराच्या पाठी, सॉरी उजवा हात आपल्या गुडघ्याच्या खालून घ्यायचा आहे, डावा हात आपल्या शरीराच्या पाठी, डाव्या साईडने पाठी बघायचा आहे. ह्या प्रॅक्टिस करत असताना तुमच्या पोटावर एक पॉझिटिव्ह ताण येतोय, त्यामुळे पण आपल्या फॅट बर्निंगला मदत होतेय. या फ्लोमधली आसनं खूप सिंपल आहेत, जेणेकरून जर तुम्ही कन्सीव्ह केलं असेल तर आपल्या बाळाला काही त्रास नको व्हायला, कारण पहिल्या महिन्यात आपल्याला कळत नाही आपण कन्सीव्ह केलंय. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली समोर बघायचे, उजवा हात रिलीज करायचे, डावा पाय रिलीज करायचे अँड रिलॅक्स. आता आपल्याला दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करायचे, दोन्ही हाताने आपले अंगठे पकडायचे. ही बॅलन्सिंग प्रॅक्टिस आहे आणि हळूहळू तुम्हाला जेवढे पाय सरळ करता येतील तेवढे स्ट्रेट करायचे अँड मेंटेन. आपल्या पोटावर एक पॉझिटिव्ह ताण येतोय. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली बटरफ्लाय पोझिशनमध्ये यायचं आहे आपल्याला आणि हलकंसं आपण फॉरवर्ड बेंड करतोय. सो हनुवटी रेज करायची आहे आणि हळूहळू लोअर बॅकमधून झुकत पुढे जायचंय. डोळे ओपन करायचे, हळूहळू बॅक स्ट्रेट करायचे, one by one leg release करायचे अँड रिलॅक्स. भद्रासन ही आपल्या फर्टिलिटीच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट प्रॅक्टिस आहे. जर तुम्हाला पेल्विक इन्फ्लेमेटरी डिसीज असेल, काही इन्फ्लेमेशन असेल, काही सूज असेल तुम्हाला तुमच्या ओव्हरीजवर किंवा पेल्विक मसल्सवर, तर ती रिलीज व्हायला सुद्धा बटरफ्लाय पोझिशनने खूप मदत मिळते. हळूहळू डोळे ओपन करायचे. आता आपण पद्मासन, अर्धपद्मासनमध्ये जाणार आहोत. आपल्याला सूर्यभेदन प्राणायाम करायचा आहे. तुम्हाला ऑलरेडी उष्णतेचा काही त्रास होत असेल तर हे प्राणायाम अवॉइड करा. त्या केसमध्ये तुम्ही अनुलोम विलोम प्राणायाम जे सर्वांना प्रचलित आहेत ते करू शकता. आज मी तुम्हाला सूर्यभेदन प्राणायाम शिकवणार आहे, ज्यामुळे फॅट बर्निंगला मदत होते. सो आपली डावी नाकपुडी आपल्याला बंद करायची आहे, उजव्या साईडने आपण श्वास घेणार आहोत आणि डाव्या साईडने सोडणार आहोत. सो हळूहळू उजव्या साईडने श्वास घ्यायचा आहे, उजवी नाकपुडी बंद करायची आहे आणि डाव्या साईडने श्वास सोडायचा आहे. परत डावी नाकपुडी बंद करायची आणि उजव्या साईडनेच श्वास घ्यायचा आहे.
डाव्या साईडनी एक्सेल आउट करायचंय. आपण जेवढा श्वास घेतोय त्याच्या दुप्पट श्वास सोडायचा प्रयत्न करायचा आहे. असे पाच सायकल आपण आता करूया. आपल्या उजव्या हाताने पण तुम्ही हे करू शकता. जस्ट डावी नाकपुडी बंद करायची. कंटिन्यू स्वतःहून करा. तुम्हाला हा फ्लो कंटिन्युअसली प्रॅक्टिस करायचा आहे. एकदा का तुम्ही प्राणायामासोबत कम्फर्टेबल झालात की हळूहळू मूलबंध लावायला सुरुवात करा. म्हणजेच आपल्या ॲनल मसलला कॉन्ट्रॅक्ट करा, खालच्या मसलला, जित गुदद्वाराला, जिथून आपण स्टूल पास करतो, शी करतो, त्या भागाला जवळ घ्या, कॉन्ट्रॅक्ट करा. थ्रू आउट the प्राणायाम त्याला कॉन्ट्रॅक्ट ठेवा. हे सुरुवातीला नाही जमणार, पण जशी तुमची प्रॅक्टिस वाढेल तसं जमायला लागेल. त्यामुळे आपला प्राणायामचा अभ्यास पूर्ण होईल. हे आता सुलभ व्हर्जन आहे विदाऊट एनी बंधाच. हळूहळू डाव्या साईडने ब्रीद आउट करत आपली सायकल कंप्लीट करायची आहे. Enjoy the peaceful state of your mind and body. तुम्हाला अशा प्रॅक्टिसेस माझ्यासोबत लाईव्ह करायच्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही डिटेल्स दिलेले आहेत. तुम्ही एक फ्री डेमो क्लास बुक करू शकता. एक ओंकार, inhale, Om. Enjoy the peaceful state of your mind and body. आपल्या आयुष्यात सर्व काही छान सुरू आहे यासाठी ईश्वराचे आभार मानायचे आहेत.
आणि हळूहळू आपला वेळ घेत डोळे ओपन करेल. मी तुम्हाला आता एक स्पेशल डाएट टिप सांगणार आहे, पण त्याआधी मला तुम्हाला एक अजून स्पेशल गोष्ट सांगायची आहे. तुमच्या या फर्टिलिटी जर्नीमध्ये तुम्हाला हँड होल्ड सपोर्ट देता यावा ह्यासाठी मी खास तुमच्यासाठी एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्याचं नाव आहे उत्तम संततीसाठी योग. ह्या पुस्तकामध्ये वेगवेगळे योगा फ्लोज आहेत आणि ते स्पेसिफिक फेज वाईज आहेत. म्हणजे तुमचा इम्प्लांटेशन फेज सुरू आहे, तुमच्या पिरियड्स सुरू आहेत, तुमचं ओव्ह्युलेशन फेज चालू आहे, तर त्या काळात स्वतःची कशी काळजी घ्यायची, कुठल्या फूड हॅबिट्स फॉलो करायच्या, कुठली योगासनं करायची, कुठली नाही करायची, हे सगळं मी या पुस्तकात सांगितलंय. त्यासोबतच तुम्हाला काही स्पेसिफिक कंडिशन्स असतील, बाबा ए एम एच लो असेल, ए एम एच हाय असेल, फिलोपियन ट्यूब्समध्ये काही ब्लॉकेजेस असतील, तर त्या रिलेटेडसुद्धा स्पेशल फ्लोज या पुस्तकामध्ये आहेत. I V I I V एफसाठी supportive yoga फ्लोजसुद्धा आहेत आणि त्याबरोबरच बीजसंस्कारासाठी सुद्धा गायडन्स तुम्हाला या पुस्तकातून मिळेल. जर हे पुस्तक तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर ते आत्ताच ॲमेझॉनवर फ्री लॉन्च झालं आहे. तुम्ही जस्ट कमेंट बॉक्समध्ये बुक असं मेन्शन करा, तुम्हाला आम्ही त्या पुस्तकाची लिंक कमेंट बॉक्समध्ये रिप्लायमध्ये देऊ. सो आता मी तुम्हाला डाएटबद्दल सांगते. जर तुम्हाला वेट लॉस करायचं तर तुम्ही एक सिम्पल रूल फॉलो करू शकता. तुम्हाला दुपारी बारा वाजेपर्यंत कच्चे अनप्रोसेस्ड फूड खायचे, म्हणजे त्यामध्ये तुम्ही फळं खाऊ शकता, मग ते कितीही खा, म्हणजे तुम्हाला प्रकृतीला जमेल अशी, पण ती तुम्ही मॅक्झिमम खाऊ शकता, भूक लागेल तेवढी, अति सर्वत्र वर्ज्य येते. सलाड खाऊ शकता. Then तुम्ही, अ, ज्युसेस घेऊ शकता, जसं कोवळ्याचा फ्रेश ज्यूस आम्ही घेतो, त्यामुळे आपली प्राणशक्ती खूप वाढते आणि भूकसुद्धा लागत नाही. सो असे अनप्रोसेस्ड पदार्थ तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता दुपारी बारा वाजेपर्यंत. त्यात तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घेऊ शकता. तुम्ही हे जरी फॉलो केलं एक ते दोन महिने तरीही तुमचं सडनली वेट लॉस व्हायला मदत होईल आणि तो सिस्टमॅटिकली असेल, म्हणजे त्यामध्ये तुम्ही हे जरी फॉलो केलं तरी तुमचा वेट लॉस लवकर व्हायला मदत होईल. आणि हा फ्लोसुद्धा फॉलो करा next twenty one days, so that तुम्हाला विजिबल चेंजेस जाणवतील. तुमच्या पॅरेंटिंग जर्नीसाठी योगा विथ सायली या फॅमिलीजकडून खूप खूप शुभेच्छा. हे पुस्तकसुद्धा तुम्हाला या जर्नीमध्ये नक्की मदत करेल. सो जस्ट कमेंट बॉक्समध्ये बुक असं मेन्शन करा.